प्रभाग 3 चे भाजपाचे इच्छुक उमेदवार तथा भावी नगरसेवक आणि सोशल मीडिया प्रमुख, लिंगायत समाजाचे उदयोन्मुख युवा नेते योगेश गिराम उर्फ आप्पा यांच्या वतीने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी eKYC व आरोग्य शिबिर मोफतपणे घेण्यात आले. याचे मुख्य आयोजन फ्रेंड्स ग्रुपने केले होते. दिनांक 30 नोव्हेंबर, दिनांक 1 डिसेंबर, दिनांक 4 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत अनुक्रमे शाकंभरी देवी मंदिर, घोंगडे वस्ती भाजी मार्केट, गोलचावडी हॉस्पिटल, जोडभावी पेठ, हनुमान मंदिर, कन्ना चौक, फटाके दुकान शेजारी, सोलापूर येथे मोफत eKYC शिबिर संपन्न झाले. दिनांक 2 व 6 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत अनुक्रमे शिव मार्कंडेय मैदान, इंदिरा वसाहत व कतारी समाज मंदिर, वीरतपस्वी शाळेजवळ, सोलापूर येथे मोफत आरोग्य शिबिर पार पडले. प्रारंभी मारुती मंदिरात महापूजा संपन्न झाली. आमच्या प्रभागातील युवा नेते योगेश गिराम हे उत्तमपणे तन मन धनाने समाजसेवेचे कार्य करीत आहेत, अशी बोलकी व गौरवास्पद प्रतिक्रिया योग शिक्षिका निर्मलाताई लातुरे यांनी दिली.
समाजात आले की नाही, खूप कामं होऊ शकतात. तसं नाही, ह्यांचं एनर्जी जास्त असते, कुठल्याही थिंकिंग करत असते, कुठलं प्रगतशील करत असते, त्यामुळे हे समाजकारण याचं आवड आहे. त्याबद्दल माझं इच्छा आहे की हे उमेदवार थांबावं, समाजकारण प्रगतशील व्हावं, खूप चांगलं काम करण्यासारखं आहे, ते व्यक्तिमत्व आहे त्याच्याकडे, योग्यता आहे त्याच्याकडे. म्हणून आमची इच्छा आहे की तसं असले युवकांना पुढं घ्यावं त्या उद्देशाने.
त्यांनी लोकहिताचे काम करले, लोकहिताचे काम करल्यात तुम्हाला कसं वाटतं?
चांगलं वाटतं मला, चांगलं वाटतं. असे तरुण असले की नाही, अजून थोडं पुढं जायचं आमच्या भारत त्या उद्देशाने.
प्रभागातील जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी विविध शासकीय योजना राबवून जनसेवेचा एक नवा अध्याय निर्माण केला आहे. त्यांनी राजकारणापेक्षा समाजकारणाचे व्रत जोपासले आहे. समाजातील गोरगरिबांचे जीवनमान उंचावण्यासाठी आपण सामाजिक बांधिलकीतूनच विधायक कार्याला वाहून घेतले आहे, अशी भावना युवा नेते योगेश गिराम उर्फ आप्पा यांनी व्यक्त केली.
व्हायरल फिवरचं प्रमाण खूप वाढल्यामुळे गरिबांना एक साथ म्हणून आम्ही इथे मोफत आरोग्य शिबिर भरवलं आहे. या ठिकाणी सर्व सर्व रोग निदान, औषध गोळ्या मोफत, BP sugar तपासणी हे असे सर्व सुविधा आपण उपलब्ध करून देत आहे. यामुळे नागरिकांना फायदा होईल. जास्तीत जास्त नागरिकांनी याचा लाभ घ्यावा. आणखीही आम्ही आरोग्य शिबिर आहेत दोन, एक हनुमान मंदिर कन्ना चौक येथे आहे 11 तारखेला आणि एक 15 तारखेला आहे. अशा ठिकाणी नागरिकांनी भरपूर त्याचा लाभ घ्यावा ही विनंती नागरिकांना. त्यांच्या कानेकोपऱ्यापर्यंत पोहोचण्यासाठी आम्ही सर्व शिबिर आयोजित केले आहेत. याचा लाभ प्रभागातल्या प्रत्येक नागरिकाला झाला पाहिजे. आणि माझी अशी कल्पना आहे किंवा भारतीय जनता पार्टीची अशी कल्पना आहे की अंत्योदय, अंत्योदय म्हणजे काय, तर समाजातल्या शेवटच्या घटकापर्यंत आम्हाला पोचायचं आहे आणि समाजातल्या शेवटच्या घटकांचा आम्हाला विकास करायचा आहे. त्या कल्पनेला प्रेरित होऊन मी माझं काम चालू, ध्येय चालू ठेवलेलं आहे. अंत्योदयाची कल्पना ही मला सत्यात उतरवायची आहे. मग सुरुवात ती माझ्या प्रभागातला प्रभाग क्रमांक 3 मधनं मी करत आहे.
सदरच्या दोन्ही शिबिरास प्रभागातील ज्येष्ठ नागरिक व महिला भगिनी, युवा पिढी यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.